Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मौलाना हारीस लिखित माणूस म्हणून जगताना पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. Al Furqan Educational and Welfare Trust संचलित मदरसा अल फुरकान येथे दिनांक 29 ऑक्टोबर रोजी रविवारी सकाळी 11 वाजता मौलाना हारीस लिखित माणूस म्हणून जगताना या पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम प्रमुख पाहुणे आसिफ शामलिक, अधीक्षक केंद्रीय वस्तू आणि कर GST Pune आणि इन्कम टॅक्स ऑफिसर जावेद शेख यांच्या हस्ते पार पडण्यात आला. यावेळी साहिल रामपुरे, जमीर शेख आदी उपस्थित होते. यासोबत मदरशामधील विद्यार्थ्यांचे पारितोषिक वितरण समारंभाचा कार्यक्रम देखील पार पाडण्यात आला. आपल्या पुस्तकाबद्दल सांगताना मौलाना हारीस म्हणाले की सध्या माणसाच्या गर्दीत माणूस कुठे सापडत नाही. ईश्वराने आपली निर्मिती माणसात केली आहे. माणसाचे माणसावर काही हक्क आहेत. म्हणून माणूस म्हणून जगताना या पुस्तकाद्वारे सर्व जाती धर्मातील लोकांनी माणूस या नात्याने कशाप्रकारे वागावे, आपल्या पालनकर्ता आपल्याला कोणत्या मार्गदर्शक सूचना करत आहे आणि माणूस म्हणून जगताना आपण काय काय करायला पाहिजे हे सर्व या पुस्तकात लिहिलेले आहेत. या पुस्तकाचे मराठी भाषांतर मदरशातील शिक्षक वसीम शेख यांनी केले आहे. प्रथम सत्र परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाफिज आरिफ यांनी केले तर आभार हाफिज हुसेन यांनी मानले. यावेळी हाफिज परवेज, हाफिज अबुबकर, शाहरुख मुल्ला, नगमा शेख, शाहीन अत्तार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.